मुंबईतील कर्नाक पुलाचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये आणि गर्डर सरकवण्याच्या कामासाठी आज सुद्धा महानगरपालिकेकडून रेल्वेला सोमवारी आणि मंगळवारी ब्लॉकची मागणी करण्यात आलेली आहे. मी सध्या कर्नाक पुलाच्या साईटवर आहे आणि ही सगळी दृश्य आपण या ठिकाणची पाहू शकता की मध्य रेल्वेनं कर्नाक पुलाचा गर्डर बसवण्याकरिता शनिवारी आणि रविवारी रात्री पॉवर ब्लॉक घेणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र या पुलाचं काम अद्यापही न झाल्यानं आता ब्लॉक कालावधी आणखी दोन दिवसांनी वाढणार असून मुंबईकरांची आठवड्याची सुरुवातच या ब्लॉकनं झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामासाठी प्लॉ-, पॉवर ब्लॉक जो आहे तो जाहीर केला जाणार होता. मस्जिद बंदर इथल्या या एकशे पंच चोपन्न वर्ष जुन्या कर्नाक पुलाचं काम महानगरपालिका करत आहे आणि पुलाचा गर्डर बसवण्याकरिता ब्लॉक घेण्याची विनंती रेल्वेकडे पालिकेनं केली होती. या पुलाच्या कामासाठी रेल्वेनं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जानेवारी आणि त्यासोबतच एक, दोन आणि तीन फेब्रुवारी दरम्यान, अ, अ, मुख्य मार्गावरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते भायखळा आणि हार्बर मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते वडाळा स्थानकादरम्यान पॉवर ब्लॉक जाहीर केला आहे. मात्र काल रात्रीपर्यंत आणि आज सकाळी पहाटेपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकले नाही. काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत, अधिकारी वेळेवर पोहोचले नाही आहेत अशी सुद्धा माहिती आहे. एक, अ, कारागीर या ठिकाणी जखमी सुद्धा झाल्याचं बोललं जातंय आणि त्यामुळे आता आपण पाहतोय की रात्रकालीन जो ब्लॉक आहे तो अचानक वाढवण्याची वेळ, आ, येणार आहे असं सुद्धा बोललं जातंय आणि हा पॉवर ब्लॉक सकाळी दहा वाजेपर्यंत चालेल असं सुद्धा बोललं जातंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालिकेचं गर्डर बसवण्याचं जे काम आहे ते अद्याप पूर्ण न झाल्यानं पालिकेच्या या कामासाठी मध्य रेल्वेला आणखी दोन, अ, दिवस रात्रकालीन ब्लॉक घ्यावा लागणार आहे. म्हणजेच, अ, आता पुढचे काही दिवस जे आहेत ते अशाच पद्धतीनं ब्लॉकचे जातील आणि त्यामुळे मुंबईकरांच्या प्रवासाचा खोळंबा होतोय की काय असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. गेल्या अनेक वर्षांपासून गर्डर बसवण्याचं जे काम आहे ते महानगरपालिकेकडून आणि रेल्वे प्रशासनाकडून केलं जात आहे, पण काम पूर्ण न झाल्यानं आणि अधिकारी वेळेत न पोहोचल्यानं, काही तांत्रिक अडचणी आल्यानं याचा जो थेट फटका आहे तो मुंबईकरांना बसतोय. कॅमेरा पर्सन अमित शिगवणचा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.